हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण चौतीस साईज प्रिन्सेस कट ब्लाउजचं पेपर पॅटर्न ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कसं कट करायचं आहे हे बघत आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पेपर पॅटर्न ठेवल्यानंतर अस्तरवरती कुठे किती शिलाई मार्जिन वाढवायचं आहे, त्याचबरोबर अस्तरवरती कशा पद्धतीने पेपर पॅटर्न ठेवून अस्तर कटिंग करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला अगदी सविस्तर पुढे दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण कट केलेला अस्तर ब्लाऊज पीसवरती कशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि ब्लाऊज पीस कशा पद्धतीने कट करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे सविस्तर मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तर बघा इथे मी डबल अस्तर घेतलेला आहे, बंद बाजू माझ्याकडे आणि ओपन बाजू समोर ठेवून घेतलेली आहे. ओके, आता बघा आपल्याला काय करायचं आहे, अस्तर व्यवस्थित पहिल्यांदा करून घ्यायचं आहे, जेणेकरून अस्तर खालीवर असेल तर ते व्यवस्थित होऊन जाईल. तर बघा मग या पद्धतीने मी व्यवस्थित अस्तर करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे, जेणेकरून अस्तर जर खालीवर असेल तर आपलं माप चुकणार नाही. त्यामुळे पहिल्यांदा पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायला अजिबात विसरायचं नाही. ओके, तर बघा इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. तर इथे मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि आहे तसा बॅक पार्ट इथे मी आखून घेणार आहे. पेपरवरती काहीतरी जाड तुम्ही ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून पेपर अजिबात हलणार नाही. तर बघा मग हा पॅटर्न मी आहे तसा ड्रॉ करून घेत आहे. व्यवस्थित जसा आपण पॅटर्न तयार केलेला आहे सेम त्या पद्धतीने आपल्याला पॅटर्न आखून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी आहे तसा बॅक पार्ट आखून घेतलेला आहे. अरे हो, तुम्हाला एक गोष्ट सांगायची विसरले, हा जो अस्तर आहे तो मी पंच्याऐंशी सेंटीमीटर घेतलेला आहे. तर चला बाकीचे पार्ट आपल्याला ठेवून आखून घ्यायचे आहेत. तर बघा एक एक पार्ट घेऊन आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे आणि चेक करायचं आहे की कोणता पार्ट कुठे बसत आहे. ओके, तर बघा या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे कोणता पार्ट कुठे बसतोय. तर बघा इथे बाही आपली ॲक्युरेट बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे पार्टसुद्धा चेक करून ठेवून घ्यायचे आहेत. अस्तर माझ्याकडे फिरवून घेते म्हणजे पेपर पॅटर्न मला व्यवस्थित आखून घेता येतील. तर बघा व्यवस्थित इथे बाही आपली बसत आहे. तर बाही आपण इथे आखून घेऊया. त्याआधी इथे मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती बाही ठेवून या पद्धतीने बाही आखून घेत आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, खालीवर असेल तर ॲडजस्ट करायचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला इथे बाही आखून घ्यायची आहे. पेपर पॅटर्नच्या अगदी कडेने आपली लाईन आली पाहिजे, या पद्धतीने तुम्हाला पेपर पॅटर्न आखून घ्यायचे आहेत. ओके, तर बघा मग इथे बाही आपली आखून झालेली आहे. बाही एकदा चेक करून घेते तर बरोबर साडेतीन इंच आपली बाही आलेली आहे. आता यानंतर आपला फ्रंट पार्ट इथे राहिलेला आहे, तर आपण फ्रंट पार्ट व्यवस्थित चेक करून बघूया कुठे बसत आहे, त्या पद्धतीने ठेवून आहे तसं आखून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने आपला फ्रंट पार्ट बसत आहे. तर इथे मी ठेवून घेणार आहे, आहे तसा इथे फ्रंट पार्ट आखून घ्यायचा आहे.
आता इकडे लक्ष द्या, बघा आपण आहे तसा हा पार्ट आखून घेतलेला आहे. आता हा पार्ट आपल्याला बघा पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी पाव ते अर्धा इंच हा भाग वाढवून घेतलेला आहे. तर हा भाग का वाढवलेला आहे, तर हे दोन्ही पार्ट एकमेकाला जोडल्यानंतर आपल्याला मार्जिन कमी पडणार नाही, त्यासाठी आपल्याला हे दोन्ही पार्ट वाढवून घ्यायचे आहेत. तर बघा हा सुद्धा पार्ट मी ठेवून आहे तसा आखून घेत आहे. प्रिन्स कटचे दोन्हीही भाग आपल्याला अस्तरवरती वाढवायचे असतात, पण केव्हा वाढवायचे, ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंग करताना एक्स्ट्रा जे मार्जिन आहे ते वाढवले नसेल तरच तुम्ही इथे दोन्ही पार्ट वाढवून घ्यायचे आहेत अस्तरवरती. ओके, आलं लक्षात? तर बघा मग हा सुद्धा भाग इथे मी पाव ते अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तर हे दोन्ही भाग मी अस्तरवरती वाढवलेले आहेत. आता आपल्याला लूक पट्टीचं इथे मार्किंग करायचं आहे. बॅकनेकचा गळा आपण कट करणार आहोत, त्यामुळे तेवढ्या भागामध्ये आपली लूक पट्टी ॲडजस्ट होऊ शकते. ओके, तर बघा मग आहे तसं पेपर पॅटर्न ठेवून आपण इथे आखून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपण पेपर पॅटर्न आहे तसे ठेवून आखून घेतलेले आहेत, फक्त आपण फ्रंट नेकचा भाग अस्तरवरती पाव ते अर्धा इंच वाढवलेला आहे. ओके, बाकी आपण आहे तसे पेपर पॅटर्न ठेवून आखून घेतलेले आहेत. बाकी कुठेही चेंजेस करायचे नाही, फक्त आपल्याला फ्रंट पार्ट इथे वाढवून घ्यायचा आहे. तो पण कुठे आपण आपण जो प्रिन्स कटचा सेट दिलेला आहे त्याच्या कडेने दोन्ही साईडला आपल्याला फक्त मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. ते पण का, ज्यावेळेस आपण दोन्ही पार्ट एकमेकाला जोडू त्यावेळेस आपल्याला पुढे फिटिंगसाठी मार्जिन कमी पडू नये त्यासाठी आपल्याला हे दोन्ही पार्ट वाढवायचे असतात. ओके, आलं लक्षात तुमच्या? तुम्हाला जर चौतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाउजचं पेपर पॅटर्न जर बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, नक्कीच मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. ओके, तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलवरती कटोरी ब्लाऊज, four tucks blouse, princess cut blouse, three piece princess cut blouse, double कटोरी ब्लाऊज या सर्व पॅटर्नचे कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर परफेक्ट बाहीचं कटिंग करता येत नसेल तर खूप सारे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडतील. ओके, आणि हो, व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर बघा मग अस्तरवरती पेपर पॅटर्न ठेवून आपण आहे तसे आखून घेऊन कटिंगसुद्धा करून घेतलेले आहेत. ओके, तर बघा मग फ्रंट पार्ट, बॅक पार्ट, त्याचबरोबर बाहीसुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आता हेच कटिंग ठेवून आपण ब्लाऊज पीससुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तर बघा मग इथे मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीस पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. ब्लाऊजची सरळ बाजू आपल्याला वरती करून घ्यायची आहे.
तर बघा मग इथे ब्लाऊज पीस मी व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे. ही जी लेस आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे, व्यवस्थित काढायची आहे. दोरे निघालेले आहे त्यामुळे इथे मी ओढून घेत आहे. लेस काढताना हळूवारपणे काढायची आहे, नाहीतर ब्लाऊज पीस पूर्ण खराब होऊन जाईल. तर बघा मग इथे मी व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे ब्लाऊज पीस. आता इथे बॅक पार्ट ठेवलेला आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्लाऊज पीस कटिंग करण्याच्या अगोदर तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे की आपण ब्लाऊज पीस कशा पद्धतीने ठेवलेला आहे. आता ह्याच्यावरती जे बुट्टे आहेत ते बघा आडवे आहेत. ओके, आता आपण ह्याच्यावरती आहे तसे पार्ट ठेवून कटिंग करून घेतले आणि ब्लाऊज शिवला तर ब्लाऊजवरती आडवे बुट्टे येतील, तर ते चांगलं वाटणार नाही. त्यासाठी आपल्याला ब्लाऊजवरती उभे बुट्टे हवे असतील तर आपल्याला अस्तर जे आहे ते या पद्धतीने बघा ठेवून घ्यावं लागेल. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी ठेवून घेतलेलं आहे. आता बघा हे जे बुट्टे आहेत ते उभे आले. ओके, आता उभे आले पण सरळ आलेत का हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी ब्लाऊज पीस फिरवून घेतलेला आहे. आता आपला परफेक्ट ब्लाऊज पीस इथे आलेला आहे. ओके, आता आपण ह्याच्यावरती अस्तर ठेवू शकतो. ब्लाऊज पीस कटिंग करताना ब्लाऊज पीस व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, त्याच्यावरची डिझाईन कशी आहे आणि तो कशा पद्धतीने ठेवला गेला पाहिजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ब्लाऊज पीस कटिंग करण्याच्या अगोदर व्यवस्थित ब्लाऊज पीस चेक करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे. ब्लाऊज पीसची बंद बाजू मी तुमच्याकडे केलेली आहे आणि ओपन जी बाजू आहे ती माझ्याकडे आहे. बंद बाजूकडून आपल्याला बघा बॅक पार्ट या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे पार्टसुद्धा ठेवून घ्यायचे आहेत. तर बघा इथे बाही ठेवून घेतलेली आहे. ब्लाऊज पीस व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, खालीवर असेल तर व्यवस्थित करून आपल्याला ते बाही ठेवून घ्यायचे आहे. आता यानंतर आपला फ्रंट पार्ट राहिलेला आहे, तर फ्रंट पार्ट बघा या पद्धतीने ठेवून घेणार आहे. कोणता पार्ट कुठे बसत आहे त्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने असे पार्ट मी ॲडजस्ट करून ठेवलेले आहेत. ब्लाऊज पीस मोठा आहे त्यामुळे असे सुटसुटीत आपण पार्ट ठेवू शकतो, पण काही वेळा ब्लाऊज पीस कमी असेल तर आपल्याला ॲडजस्ट करूनच पार्ट ठेवावे लागतात. तर चला आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करून घेऊया.
तर बघा अस्तरच्या कडेने ब्लाऊज पीस थोडा मी जास्त ठेवत आहे, कारण ब्लाऊज पीस थोडा सुळसुळीत आहे, त्यामुळे इथे मी जास्त मार्जिन ठेवत आहे आणि ब्लाऊज पीससुद्धा मोठा आहे, त्यामुळे जास्त मार्जिन ठेवून मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने बाकीचे पार्टसुद्धा मी कटिंग करून घेणार आहे. तर बघा मग सगळे पार्ट इथे मी कटिंग करून घेतलेले आहेत. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि बाही इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. तर बघा मग आपण पेपर पॅटर्न ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.